मित्रांनो, आता सुंदरला इथं रंगवायचं काम चालू आहे. तर आता आपल्या सर्जाच्या वरती नानाच आपले ड्रायव्हर असणार आहेत. तर आपण त्यांना आता गुलालासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि आपले आपल्या दादाच्या फार्म हाऊसवरती थांबलेले आहेत ते आपला शरद दादा गोपाले आणि त्यांचा फार्म हाऊस आहे.
तो सर्जा भडकला.
काय नाव सांगितलं की नाही?
आपले रोशन शेटकेनी, चिंचपाडा,
रोशन शेटकेने यांचा फार्म हाऊस आहे. आणि काय त्यांचं नाव, ते फार्म हाऊसचं नाव काय ठेवलं आपल्या?
द्रिशा द्रिशा फार्म हाऊस.
द्रिशा फार्म हाऊस. तर आपले थांबले धुलेवाडीमध्ये थांबलेले आहेत. तर आता आपण आपला सर्जा चालला आहे. तर आता नाना बघा, तुम्ही बघू शकता नाना हा बघा कसे गरम करते नाना त्यांना. हां, आता तर आता मित्रांनो, त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आपल्या चॅनलकडनं म्हणून शुभेच्छा त्यांना. आजचा गुलाल व्हावा अशी आमची नम्र विनंती त्यांना. तर आता बघा,
काय सर मैदान
तर आता इकडं सुंदर आहे आपला. तर आता ते आपल्या वर्धनबरोबर शर्यत जमलेली आहे. आता नाना पण इकडं बघा कसे चालू आहे. हां, नाना आपले एक आता आवाज काढून दाखवते बघा, कसा आवाज आहे फक्त बघा.
हे कुणाला माहितीच नाही.
हा, कसं काम आहे.
मार्गदर्शन असतं आधारस्तंभ म्हणून विठ्ठल नाना सुद्धा. प्रत्येक वेळी तुम्ही सर्जा आणि सुंदर ही गाडी बघितली ना तर तुम्हाला विठ्ठल नाना नक्कीच दिसतील.
तर सर्जा निघालेला आहे. सर्जाची शर्यत बकासूर बरोबर.
घे झालं शॉर्ट.
तर बघूया.